नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सध्या दहावारी तुम्हाला दाखवत आहे प्रॉपर सिल्कमध्ये. आपल्या इथं 500पासून ते 50,000पर्यंत नऊवारी मिळते. आपण शिवून पण देतो. ब्राह्मणी, पेशवाई, महाराणी टोटली प्रकारच्या साड्या आपण शिवून देतो. ज्यांना कुणाला नऊवारी हवी असेल त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. खूप आणि रिच व्हरायटी आहे ही नऊवारी. प्रॉपर सिल्क असणार आहे. हँडलूम पण आपण ठेवतो. 50,000पर्यंत ठेवतो म्हणजे हँडलूम तुम्हाला मिळणार आहे, कुठंही जायची गरज नाही आहे. आणि ज्यांना हवे असेल त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. प्रॉपर दहावा साडी येणार आहे ही. हे पाहू शकता किती सुंदर साडी आहे. हे पैठणी असणार आहे ही, प्रॉपर मीना बुट्टा. किती सुंदर साडी आहे बघा ही, प्रॉपर मीना बुट्टा. ज्यांना हवे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर्स अवेलेबल आहेत. यात वेगळी व्हरायटी पण आपल्या शॉपला व्हिजिट करा, अवेलेबल असणार आहे. एवढीच व्हरायटी नाही आहे, आपलं 35 वर्ष जुनं शॉप आहे, त्यामुळे तुम्हाला नऊवारमध्ये टोटली व्हरायटी आपण अवेलेबल करून देऊ शकतो. ज्यांना हवे असेल थ्रूआउट बुट्टा येतो बघा ह्या साडीला, पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा आहे. मस्त साडी असणार आहे. मेन म्हणजे विथ ब्लाऊज साडी असते ही. वाह, काय सुंदर साडी आहे. कलर्स 8 ते 10 कलर्स आहेत. मस्त साडी आहे बघा, प्रॉपर सिल्क साडी आहे. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सगळ्यां मित्रांमध्ये, मैत्रिणीमध्ये सगळ्यांना व्हिडिओ हा शेअर करा, जेणेकरून नऊवारी ज्यांना हवे असेल. हे बघा, नऊवार सगळीकडे मिळतात पण प्रॉपर सिल्क कुठं भेटत नाही, तर आपल्या शॉपचं रेकमेंड होईल. तुम्ही त्यांना सांगू शकता की इथं नऊवार वगैरे भेटते, शिवून पण मिळते. त्यासाठी नक्की व्हिजिट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही नऊवारी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना प्राईज विचारायची असेल त्यांनी DM करू शकता, पर्सनल मेसेज करा, तुम्हाला प्राईज मिळून जाईल.